नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खून करून फरार असलेले दोन अज्ञात मारेकरी इतवारा गुन्हे शोध पथकाने 18 तासात गजाआड केले. हरुणबाग परिसरात 37 वर्षीय व्यक्तीचा खून करणाऱ्या अज्ञात मारेकऱ्यांना इतवारा गुन्हे शोध पथकाने 18 तासाच्या आत गजाआड करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सध्या हे दोन मारेकरी पोलीस कोठडीत आहे. दिनांक 15 जूनच्या रात्री 11 ते 16 जूनच्या मध्यरात्रीनंतर 1 वाजेच्या दरम्यान हरुणबाग परिसरातील मोकळ्या जागेत अब्दुल मनसूर अब्दुल रहीम वय वर्ष 37 या व्यक्तीच्या डोक्याच्या पाठीमागील भागात धारदार शस्त्राने हल्ला करून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी खून केल्याची तक्रार त्यांचे बंधू यांनी केली होती. त्यानुसार इतवारा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 220/2024 दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू चव्हाण यांच्याकडे देण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, डॉक्टर खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, पोलीस निरीक्षक रणजित भोईटे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध प्रमुख संग्राम जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या अज्ञात मारेकऱ्यांचा माग काढण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. त्यांच्या 18 तासांच्या अथक परिश्रमांना यश आले आणि त्यांनी फैजल खान आरिफ खान वय वर्ष 25 राहणार पाण्याच्या टाकीजवळ चौफाळा नांदेड आणि ख्वाजा खान उर्फ बब्बू तेहर खान वय वर्ष 30 राहणार रंगार गल्ली नांदेड या दोघांना ताब्यात घेतले. या दोघांनी हा खून प्रेम प्रकरणातून घडल्याचे सांगितले. सध्या हे दोन्ही मारेकरी पोलीस कोठडीत आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, डॉक्टर खंडेराय धरणे, पोलीस उपअधीक्षक सुशील कुमार नायक आदींनी 48 तासात दोन अज्ञात मारेकरी गजाआड करणारे पोलीस निरीक्षक रणजित भोईटे, गुन्हे शोध पथकाचे प्रमुख संग्राम जाधव, पोलीस अंमलदार मोहन हाके माणेकर, हबीब चाऊस, धीरज कोमलवार, दासरवाड, रेवनाथ कळनुरे, गायकवाड, बेग यांचे कौतुक केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. नांदेड जिल्हा क्राईम प्रतिनिधी शाहरुख खामर सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.